नमस्कार, मी शिवाजीराव सोळंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष आहे. मगाशी बऱ्याच दिवसापासून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने खताच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. कारण सरकार त्याच्यावरती काम करतं, काम करत नाही अशातला भाग नाही, काम करण्याची गती आहे ती फार मंदावलेली आहे. कारण सरकारने एक लिंक काढली, त्या लिंकवरती सुद्धा खतं मिळत नाही आणि दुकानदार लोक शेतकऱ्याला थोडं दबंगपणा करताय, कारण त्यांच्याशी वाईट रूप हे करताय. कारण दुकानमध्ये गेल्यानंतर जर युरिया खत घ्यायचं असेल तर त्याला जोडून दुसरे खतं देतात ते, कारण एक गोणी दोन गोण्या ह्या दिल्या दुसऱ्या दोन गोण्या देतात, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं जे आर्थिक नुकसान या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून प्रशासनाला, सरकारला, मुख्यमंत्र्याला, कृषी मंत्र्याला माझी हात जोडून विनंती आहे, कारण याच्यावरती आपण आपल्या अधिकाऱ्यामार्फत किंवा आपल्या सरकारच्या माध्यमातून याच्यावरती आपण नियंत्रण प्राप्त करावं आणि शेतकऱ्याला खतं उपलब्ध करून द्यावे. बघा, कारण या ठिकाणी पिकं आता या ठिकाणी पाऊस पडून आणि हे झालेलं आहे आणि पिकाला खताची आवश्यकता आहे. कारण कसं असतं, माणूस दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ज्या आजाराची गोळी त्याच आजारावर द्यावं लागत असते. जर आता युरियाची गरज असेल आणि त्या आता जर तुम्ही त्याला सुपला आणि वीस वीस झिरो खत देत असेल तर याच्यामध्ये काही अर्थ नाही. या ठिकाणी शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे आणि शेतकऱ्यामध्ये एक रागाची, एक संतापाची लाट या ठिकाणी पसरण्याची शक्यता आहे. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो, मुख्यमंत्र्याला विनंती करतो, कृषी मंत्र्याला विनंती करतो की ताबडतोब खताच्या बाबतीमध्ये आपण योग्य ती ताबडतोब कार्यवाही करून आणि शेतकऱ्याला उपलब्ध याच्यावरती करावं, अन्यथा आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये फार रोष वाढण्याची शक्यता आहे. म्हणून परत पुन्हा विनंती करतो की ताबडतोब आपण खताची शेतकऱ्याला व्यवस्था करून द्यावी.
शेतकऱ्यांनी जे आम्ही अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावरी जो कार्यक्रम घेतला आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्ज आणि खताच्या बाबतीमध्ये समस्या उपस्थित केली होती. त्यामध्ये आम्ही बँकेच्या माध्यमातून अनेक बैठका घेतल्या. ग्राम स्तरावर आम्ही कर्ज वाटपाचे मेळावे घेतले, त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर एक कोटीचं कर्ज वाटप झालं. खताच्या बाबतीमध्ये तक्रारी येत आहेत. आम्ही तीन रेक आम्ही नव्यानं मागणी केलेली होती, त्या पण आता आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत आणि खत पुरवठा झालेला आहे, परंतु काही ठिकाणी बाजारामध्ये खत उपलब्ध असताना सुद्धा खत नाही आहे असे काही व्यापारी सांगत असल्याचं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. मी कृषी विभागाला सूचना दिलेल्या आहे, जर खत पुरवठा असेल, खताचा साठा असेल आणि काही वेगळ्या उद्देशाने जर शेतकऱ्यांना खत दिलं जात नसेल तर त्या दुकानदारावर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आम्ही कृषी विभाग, महसूल विभाग, पंचायत विभागाचे सर्व अधिकारी यासाठी उद्यापासून फील्डवर आम्ही फिरवतो आहोत. प्रत्येक दुकानाची तपासणी करणे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहज सुलभतेनं खत उपलब्ध करून देण्याची मोहीम आम्ही उद्यापासून सुरू करतो.
काही दुकानदारांनी पैसे घेतलेले, परंतु त्यांना अद्यापही खत मिळत नाही.
काही म्हणजे मागणी जी आहे त्या मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा कमी झालेला होता, म्हणूनच आम्ही आग्रह करून वेगळ्या तीन रॅक बोलवलेले आहेत आणि ते आता मागणी आणि पुरवठा ह्याचं जे काही गणित आहे ते जुळून येईल आणि काही अडचण येणार नाही.